Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र दोन या व्यावसायिकांना अलिखित परवाना दिला की काय, अशी शिरसम परिसरात चर्चेला उधाण येत असून शिरसम पोलीस चौकी अंतर्गत विदर्भातील युवक अवैध व्यवसाय करणारे या यात्रेमध्ये राजरोसपणे मटका, देशी विदेशी व बावन पत्त्याचा खेळ तसेच तिथली भवरा तमाशे सर्व छायाचित्रात दिसून येत आहे. याकडे पोलीस प्रशासन लक्ष देईल का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून निर्माण होत आहे. जर असे व्यवसाय प्रत्येक यात्रेमध्ये चालू राहिले तर महिलांना, लहान मुलांना या व्यावसायिकांचा त्रास मात्र सहन करून द्यावा लागत आहे. हा व्यवसाय करणारा विदर्भातील गुन्हेगार वृत्तीचा असून याकडे मात्र पोलीस प्रशासन कानाडोळा का करत आहे? अशा व्यावसायिकांमुळे पोलीस प्रशासनाची बदनामी होत असल्याची दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.